Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कुंभोज व परिसरातील शेतकऱ्यांनी धरला पेरणीला जोर. हातकणंगले तालुक्यात कुंभोजसह परिसरातील शेतकऱ्यांनी सध्या पेरणीला जोर दिला असून सध्या शेतामध्ये सोयाबीन, उडीद व भुईमुगाची पेरणी करत असल्याचे चित्र शेतकरी वर्गातून दिसत आहे. परिणामी हातकणंगले तालुक्यात हवामान खात्याने वर्तवल्याप्रमाणे पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत असून गेल्या दोन वर्षाच्या तुलनेत यावेळी पावसाने वेळेत हजेरी लावल्याने शेतकरी सध्या अडसाली लागणी व पेरणीवर भर देत असल्याचे चित्र दिसत आहे. शेतकरी सध्या शेतीतील मशागतीत गुंतला असल्याचे दिसून येत आहे. बियाणांचे वाढलेले दर, खताच्या वाढलेल्या किमती व शेत मशागतीसाठी लागणारी नांगरणी, कोळपणी यांचे वाढलेले दर यामुळे शेतकरी सध्या चिंतेत सापडला असून उत्पन्न देणाऱ्या पिकाकडे शेतकऱ्यांचा कल वाढत असल्याचे चित्र दिसत आहे. कुंभोज परिसरात यावर्षी ऊसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढले असून ऊसाबरोबर शेतकरी सध्या सोयाबीन व भुईमूग पिकाकडे वळत असल्याचे चित्र दिसत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.